नमस्कार.
नमस्कार.
काय चाललं?
काय नाही चाललं साहेब, तुमचंच काय चाललंय?
काय नाही, वरनं खाली यायला लागलं डायरेक्ट तुमच्यासाठी हेलिकॉप्टरच्या खाली बसून.
हेलिकॉप्टरच्या खाली बसून?
हो, हेलिकॉप्टर पंक्चर झालं म्हणून डायरेक्ट पाय पाय यायला लागलं साहेबाला. मग कसं करायचं आता, मिटवायची का लांबवायची?
लांबवा तुमच्या हिशोबाने.
नाही, आता जागेवर मिटून घ्या. तुमची केस डायरेक्ट वारकाकडे देऊन टाकली आता. केस वारकाकडे, दाढी सुताराकडे आणि बगली हवालदारकडे आता.
असं आहे का?
हा, काय बी गोळ करा तुम्ही आता, काय अडचण येणार नाही. काय अडचण आली तर मी असतो फरार, तुम्ही घाबरायचं नाही. काय अडचण आली तर फोन करायचा, बॅटरी काढून डायरेक्ट. मोबाईल घरी आणि सिम संघ आहे माझ्या आता.
तुमचा नंबर सांगा ना आम्हाला.
9860 3 बोकडून 1 पाट, 9917 पोत हातरा केस कातरा.
अरे वा.
दोन नंबर आहेत आपल्याकडे, हॅपी नंबर आहेत. कधी फोन करायचा, काय अडचण आली तर लगेच फोन लावायचा आपल्याला बॅटरी काढून डायरेक्ट.
बर बर.
हा, मी सावंत साहेब, बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का डायरेक्ट घरी असतो. भेट ना आता बायको कोणाला. बायको फौजदार, मी हवालदार.
बायकोचा मार खाऊन तुमचं परमिशन वाढलंय का?
हा, मग काल 15 लोक अटक केले बिगर पेणारे. का पेत नाहीत म्हणलं, पेणारला सबसिडी, ना पेणारला हातकडी. आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस ठेवला आता.
कुठं अटक केली 15 लोक?
पुलाखाली.
पुलाखाली.
ऑफिस तिथे टाकलं ना आपलं.
असं आहे का?
हा, काय अडचण नाही म्हणलं त्यांना, फुल परवानगी दिली. आता 3 टाइम त्यांना नाश्ता चालून संध्याकाळी 100 मिले.
बरोबर.
पिणारला सबसिडी, ना पिणारला हातकडी. आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस, दीपावली बोनस ठेवला आता.
असं आहे का?
डायरेक्ट मला वरण खाली यायला लागलं.
बर, कसं काय चाललंय तुमचं बाकी?
बरं आहे, नसल्यापेक्षा बरं आहे, काय कमी नाही साहेबाला, फक्त खर्चातून खायचं वांद आहे.
शेतीत काय काय केलं औंधा?
आता यंदा ऊस लावला पत्र्यावर, चुलीमध्ये मोटर आहे आणि हौदामध्ये बोर आहे, झाडावर बैल आहे आणि खाली काढबाय.
असं आहे.
काहीच कमी नाही, फक्त खर्चातून खायचं वांद आहे मला, नाही तर गावतावणी पैसे आहे बघा साहेब. 3 बँकेत माझ्या नावावर.
असं आहे का?
हा, बंद पडलेले.
कोणत्या कोणत्या आहेत?
सदा बंद.
सदा बंद.
सदा बंद बँकेत आपल्या नावावर सगळ्या, काय अडचण नाही. लागले पैसे तर आपल्या ऑफिसला या, तुम्हाला देऊन टाकीन एखादं चिल्लरचं पोतं.
कधी यावा?
32 तारखेला.
येईन या 32 तारखेला.
हो, येईन त्याला 32 ला येऊन जावा तुम्ही, तुम्हाला देऊन टाकीन पैसे लागले तर. पैसे येताना घ्यायला या तुम्ही, पोते घेऊन या घरचे आणि राख्यात रम घेऊन या संग.
पेटून द्यायला.
नाही, उजेड करायला लाईट गेल्यावर पैशाला काय कमी नाही तिथं.
बरोबर आहे.
उजेड करायचा आणि माल घेऊन जायचा, गवतावणी पैसा आहे तिथं.
हा, उजेड केल्यावर दिसेल.
हो, लाईट गेल्यावर पैसे कुठे दिसतील तुम्हाला?
हा, नाही ना.
हा, त्याच्याकरता पैशाला काय कमी नाही. तुम्ही राखेल ड्रम घेऊन यायचे, काडेपेटे असतील आमच्याकडे.
बरोबर आहे.
बिन पगारी फुल अधिकारी, डायरेक्ट दंगल पेटले का घरी असतात. यंदा सख्या सासऱ्याचं लग्न काढलं माझ्या आता.
कुठे आहे लग्न?
यंदा तळेवर लग्न आहे, डायरेक्ट पाण्याची सोनी साहेबांना चालू आहे. जेवायला भरपूर केलं, लाडू केले मिठाचे, तुका लावून चपात्या, बिंडकीचा खार, लांडग्याचा रस्सा आणि तोंड वासून बसायचं डायरेक्ट.
काय काय बर बर.
जेवायला काय कमी नाही, पाय बांधून यायचं आणि तोंड बांधून जेवायचं.
काही गाडी
चाळण घ्यायची, पाणी प्यायला आणि पोतरा घ्यायचा तोंड पुसाला.
गाडी पाठवून द्या ना मग आम्हाला लग्नाला.
तुम्हाला डायरेक्ट गाडी येईन टायर काढून यायला. सगळं वराड बोलीला गाडीच्या खाली बसून, म्हणजे वर ऊन लय लागतं ना, त्याच्याकरता खालीच बसून बोलीला सगळं वराड.
गाडीच्या खाली बसून.
हो, खाली बसून डायरेक्ट, काय अडचण येणार नाही म्हणलं वराडाला.
बरोबर आहे.
काय अडचण आली तर मग आहेच आपल्या गाड्या बिगर टायरच्या.
हा.
मग मिटवायची का लांबवायची आता?
लांब ना अजून थोडं.
नाही, जागेवरच मिटून घ्या. काय अडचण आली तर काय नाही, जागेवर मिटून घ्या. आता तुम्हाला काय अडचण नाही. काय अडचण आली तर मी असतो फरार, तुम्ही घाबरायचं नाही. बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का डायरेक्ट घरी असते. सावंत साहेब जामखेडकर, बिन पगारी फुल अधिकारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.